सगळ्यांना तुम्ही सगळ्यांना ए टू झेड तुम्हाला आपलं पाणी आणि सगळ्या लाडू वाटप वाटप करता.
हा.
हे तुमचे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम.
हा, लाईनीत या, लाईनीत या मावताई, लाईनीत या. हा,
हे
बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो,
असो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि हे जे बी आपलं तुम्ही करायला लागले हे
विजय असो.
हा,
फक्त आपलं गरीब लोकांसाठी, जे आपलं ज्याला पाण्याची जरूरत आहे, ज्यांना आपलं जे असेल त्यांना तुम्ही आपलं संरक्षण करता आणि त्याची आपलं धन्यवाद.
हो हो हो, राजा कांबळेतर्फे आपलं
राजाभाऊ कांबळेंचा, राजाभाऊ कांबळेंचा धन्यवाद.
विजय असो. अजून एकदा
राजाभाऊ कांबळेंचा जय भीम.
विजय असो. अजून एकदा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा धन्यवाद भाऊ. जय भीम.
तुमच्या डोळ्यामध्ये आत्ता अश्रू मी बघितले, पाणी बघितलं, तर <laughs> भाऊ झालाय तुम्ही. तर मला असं वाटतं की तुम्ही तळागाळातून आलेला आहे, तुम्ही खूप कष्ट करून आलेला आहेत, म्हणून तुमच्या डोळ्यामध्ये पाणी अवतरलेलं आहे आणि तुमचं मन भरून आलेलं आहे. तर काय सांगाल, तुम्ही तळागाळातून आलेलं आहे त्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच नक्कीच सांगतो, कारण की मी पुणे शहरामध्ये वास्तव्य झाल्यापासून मी फार गरिबीतनं दिवस काढले. मी रिक्षा चालवली, मी रिक्षा व्यवसाय करत होतो. बाबासाहेबांच्या चळवळीमुळं ज्यावेळेस चळवळीत आलो त्याच्यानंतरनं बरीचशी प्रगती होत गेली, उन्नती होत गेली. सचिन खरात साहेबांच्या पक्षामध्ये काम करताना त्याला चालना मिळाली अजून, आणि विविध क्षेत्रामध्ये मी आता काम करत आहे. जसं की माझं कंस्ट्रक्शनचं क्षेत्र आहे, फायनान्सचं क्षेत्र आहे, फायनान्सच्या गाड्या वगैरे या भागाच्या बऱ्याचशा क्षेत्रामध्ये मी आता काम करत आहे. त्यामुळेच मी तुम्हाला म्हणलं की आपण काय देतो आहे, मी आज काय देतो आहे, ह्या गोष्टीला काडीचीही किंमत नाही आहे. फक्त आपण करत राहणं आणि जितकं आपण करण तितकं ते कमी आहे.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय भीम, जय संविधान. या ठिकाणी आपण पुण्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ आहेत. आपण पाहत आहात या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आहे, एक खूप मोठी लाईन लागलेली आहे. आपण बघू शकता ही लाईन, आपण बघू शकता की खूप मोठी लाईन लागलेली आहे आणि हे लाईन लागण्याचं कारण या ठिकाणी Republican Party of India Sachin Kharat गट, आपण बघू शकता या सचिन खरा खरात गटातर्फे या ठिकाणी लाडू वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी ठिकाणी आयोजित केलेला आहे. पुणे शहराचे जे अध्यक्ष आहेत राजाभाऊ कांबळे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी लाडू वाटपाचा कार्यक्रम आणि पाणी वाटपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मिनरल वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. बाबासाहेबांची जयंती जशी संपूर्ण जगामध्ये साजरी होते, पुण्यामध्ये साजरी होते, त्याचा एक वेगळा उत्साह असतो. बाबासाहेबांनी संविधान दिलं, बाबासाहेबांनी हा देश घडवला.
आणि त्यांचे जे अनुयायी आहेत त्यांचे अनुयायी आपण बघू शकता की अतिशय चांगल्या प्रकारे काम करत आहेत. जे अनुयायी उन्हातानात या ठिकाणी आलेले आहेत, उन्हातानात लांबून लांबून या ठिकाणी आलेले आहेत, त्यांना पाण्याची व्यवस्था तसेच लाडूची व्यवस्था केलेली आहे. अतिशय आनंदाचं वातावरण या ठिकाणी आहे. आपण जाणून घेऊया की राजाभाऊ यांनी ही जी संकल्पना राबवली त्या संकल्प संकल्पनेबद्दल आपण जाणून घेऊया. राजाभाऊ, काय सांगाल, या ठिकाणी बाबासाहेबांची जयंती संपूर्ण जगात साजरी केली जाते.
सर्वप्रथम सर्वप्रथम मी Republican Party of India Sachin Kharat गट पुणे शहर अध्यक्ष आमच्या पक्षाच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या वतीने आज महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे बत्तीसाव्या जयंतीनिमित्त एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त एकशे बत्तीस पूर्ण झाल्या, एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त आम्ही एक छोटासा भीम सैनिकांना, भीम अनुयायांना जे उन्हातान्हात लांबनं येतात त्यांच्यासाठी आपण हा छोटासा उपक्रम आयोजित केलेला आहे की त्यांना पिण्यासाठी थंड पाणी आणि तोंड गोड करण्यासाठी मिठाई वाटपचा कार्यक्रम करतोय. एकशे तेहतीसावी जयंती असल्यामुळं मोतीचूरचे लाडू आम्ही एकशे तेहतीस किलो वाटत आहोत. त्याचबरोबर पाण्याच्या बाटल्या ज्या आहेत त्या एक हजार एकशे तेहतीस पाण्याच्या एक हजार एकशे तेहतीस पाण्याच्या बाटल्या आम्ही आज वाटण्याचा संकल्प करून मागील अर्धा पाऊण तासापासून त्या वाटत आहोत.
राजाभाऊ, आपण या ठिकाणी अतिशय उत् उत्कृष्ट असा कार्यक्रम राबवलेला आहे. तुम्ही पाण्याच्या बॉटल आणि लाडूचा जो संकल्प केलेला आहे, उन्हामुळे लोकांना या ठिकाणी त्रास होत असेल किंवा त्यांचं तोंड गोड व्हावं या उद्देशाने काही काही लोक लांबून आलेले असतात, काही तळागाळातली लोक असे आहेत की त्यांना कित्येक महिने कित्येक महिने गोड मिळत नाही, असे पण काही लोक आहेत, त्यांचं तोंड गोड करत आहेत. कशासाठी हा कार्यक्रम राबवला?
हा आज आपण ज्या महामानवामुळं माणसामध्ये येण्याचं आपल्याला भाग्य लाभलं त्या महामानवाचा जयंती सोहळा म्हणजे वाढदिवस ज्याला आज आपण म्हणतो तो सोहळा साजरा करताना तळागाळातील संपूर्ण मागासवर्गीयांच्या बहुजनांच्या घरामध्ये गोडधोड हे केलं गेलं पाहिजे आणि झालं पाहिजे. परंतु असेही काही अजून सामाजिक घटक आहेत समाजामध्ये आपल्या की त्यांना तो गोड तोंड करण्याचा वेळ मिळत नाही, त्यांना मौका मिळत नाही किंवा त्यांची तेवढी हे सुद्धा नाही आहे, परिस्थिती नाही आहे. त्या ह्याच्यामुळं आम्ही आज त्या निर्णय घेतला की आमचे आदरणीय नेते, राष्ट्रीय नेते आमचे आदरणीय सचिन भाऊ खरात हे सुद्धा महाराष्ट्रात पूर्ण दौऱ्यावरती तळागाळापर्यंत पोहोचत असतात, त्यांनीसुद्धा ही परिस्थिती पाहिलेली आहे. आपण शहरामध्ये काहीतरी उपक्रम चांगला चांगला राबवावा ह्या उद्देशाने आलेल्या सर्व भीम अनुयायांचे, गरीब अनुयायांचे सर्वांचे तोंड गोड करण्यासाठी आपण मिठाई वाटपचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
खूप चांगला खूप चांगला तुमचा हेतू आहे, खूप चांगला उद्दिष्ट आहे. तर या ठिकाणी आपण बघतोय की खूप लोकांचा प्रतिसाद लाभलेला आहे. येणाऱ्या भविष्यकाळात तुम्ही असा कार्यक्रम राबवत राहणार आहात का? म्हणजे पुढच्या वेळी तर काय सांगाल त्याबद्दल?
आपण दरवर्षीच हा कार्यक्रम राबवतो साहेब आणि दरवर्षी Republican Party of India Sachin Kharat गटाच्या वतीने यावर्षी जो कार्यक्रम केला याच्यापेक्षा दुप्पट पाचपट दरवर्षी वाढत जाऊ देत आणि आपल्या भीम अनुयायांना, येणाऱ्या सर्व भाविकांना जे बा बाबासाहेबांच्या चरणाला स्पर्श करण्यासाठी पुणे यापुढे आपण अविरत करत राहू, कारण की ही चळवळ आहे, बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ आहे. चळवळीत काम करताना माणूस गेला तरी चालतं, पण चळवळ पुढे जात राहते. त्याच पद्धतीने आमचा हा उपक्रम उपक्रम पदाधिकारी बदलत राहतील, परंतु सचिन भाऊच्या मनातला कार्यक्रम हा कायमस्वरूपी बाबासाहेब आंबेडकरांच्या चौकामध्ये पुतळ्याच्या तिथे चौदा एप्रिलला फार जल्लोषात नेहमी करण्यात येईल.
असं आपण बोलतो की जे काय आपल्याला मिळालं आहे ते बाबासाहेबांमुळे मिळालेलं आहे.
नक्कीच नक्कीच.
आपण बाबासाहेबांमुळे या ठिकाणी एवढ्या चांगल्या पदावर गेलेलो आहे. आपण माणूस म्हणून जगत आहोत, उच्च पदावर गेलेलो आहे. तुम्ही हा जो कार्यक्रम केलेला आहे त्याला खूप खर्च, त्याला अ असाधारण खर्च खूप जास्त आहे, तर तुम्ही काय सांगाल?
तुम्हीच म्हणलात साहेब की आपल्याला प्रत्येक मिळालेला क्षण आणि अन्नाचा कण हा बाबासाहेबांमुळे मिळालेला आहे. मी थोडा भावनिक होतोय. बाबासाहेबांनी आपल्याला काय दिलं आणि आपण बाबासाहेबांना काय देतो याच्यापेक्षा आपल्याला माणूस म्हणून जगण्याचा जो अधिकार दिला त्याच्यासाठी हा जो कार्यक्रम आपण करतोय त्याच्या मोल म्हणजे कवडी मोल पण नाही आहे. मी एवढं सांगू इच्छितो.
तुमच्या डोळ्यामध्ये आत्ता अश्रू मी बघितले, पाणी बघितलं, तर <laughs> भाऊ झालाय तुम्ही. तर मला असं वाटतं की तुम्ही तळागाळातून आलेला आहे, तुम्ही खूप कष्ट करून आलेला आहेत, म्हणून तुमच्या डोळ्यामध्ये पाणी अवतरलेलं आहे आणि तुमचं मन भरून आलेलं आहे. तर काय सांगाल, तुम्ही तळागाळातून आलेलं आहे त्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच नक्कीच सांगतो, कारण की मी पुणे शहरामध्ये वास्तव्य झाल्यापासून मी फार गरिबीतनं दिवस काढले. मी रिक्षा चालवली, मी रिक्षा व्यवसाय करत होतो. बाबासाहेबांच्या चळवळीमुळं ज्यावेळेस चळवळीत आलो त्याच्यानंतरनं बरीचशी प्रगती होत गेली, उन्नती होत गेली. सचिन खरात साहेबांच्या पक्षामध्ये काम करताना त्याला चालना मिळाली अजून, आणि विविध क्षेत्रामध्ये मी आता काम करत आहे. जसं की माझं कंस्ट्रक्शनचं क्षेत्र आहे, फायनान्सचं क्षेत्र आहे, फायनान्सच्या गाड्या वगैरे या भागाच्या बऱ्याचशा क्षेत्रामध्ये मी आता काम करत आहे. त्यामुळेच मी तुम्हाला म्हणलं की आपण काय देतो आहे, मी आज काय देतो आहे, ह्या गोष्टीला काडीचीही किंमत नाही आहे. फक्त आपण करत राहणं आणि जितकं आपण करण तितकं ते कमी आहे, एवढंच मी आधारे सांगतो.
मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की राजाभाऊचं जे नाव ठेवलेलं आहे, लहानपणी नाव ठेवलेलं असेल, ते खरंच त्यांच्या आईवडिलांना जाणवलं असेल की हा माणूस मोठ्यापणी खरंच राजा होणार. आणि असे राजा माणसं जर का बाबासाहेबांचे अनुयायी आपल्याला भेटले तर या ज्या या देशाचा, या महाराष्ट्राचा खरंच बदल व्हायला वेळ लागणार नाही. राजाभाऊ, खरंच मी तुम्हाला मनापासून मानतो, तुम्हाला जय भीम करतो की तुम्ही असे उपक्रम राबवताय आणि तुम्ही अशा कष्टातून वरती आलेला आहात. तर मला खरंच तुम्हाला क्रांतिकारी जय भीम करासा करावासा वाटतो. येणाऱ्या काळात येणाऱ्या काळात तुमच्यासारखे लोक जास्तीत जास्त घडो आणि या देशाचं कल्याण खरंच व्हायला वेळ लागणार नाही. आपण जो वेळ दिला त्याबद्दल मी आपले आभार मानतो. जय भीम, नमो बुद्धाय.
शंभर टक्के. आणि सर्व आलेल्या आपल्या पुण्यातील, पुण्याच्या आजूबाजूतील जिल्ह्यातील सर्व भीम अनुयायांना मी Republican Party of India Sachin Kharat गटाच्या वतीने एवढ्या उन्हातानाचं बाबासाहेबांच्या चरणाला स्पर्श करण्यासाठी आलेल्या सर्वच भीम अनुयायांना, भीमसैनिकांना मानाचा कडक जय भीम करतो.
Thank you. काही महिला बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आलेल्या आहेत. ताई, काय सांगाल, बाबासाहेबांचं महिलांविषयी खूप मोठं योगदान आहे, काय सांगाल?
अ, बाबासाहेबांनी जे काही महिलांसाठी कार्य करून ठेवले त्याच्यामुळे अ, आत्ताच्या महिला ज्या अ, कामगार वर्गातील आहेत त्या प्रेग्नेन्सीमध्ये लीव घेऊ शकतात, मॅटर्निटी लीव त्यांना मिळतीये.
लाडू के भी मान.
त्याच्यामुळे एक अ, म्हणजे वर्क विथ फॅमिली त्यांना दोन्हीही सांभाळायला मदत होते. आणि बाकी तर आपण जाणतोच की बाबासाहेबांचं
या ठिकाणी राजा आपण बघत आहात की या ठिकाणी Rajabhau Kamble, Republican Party of India Rajabhau Kamble यांनी लाडू वाटपाचा आणि पाणी वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे, तर त्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया?
अ, सध्या एवढा उन्हाळा पडलेला आहे, एवढ्या गरमीमध्ये हे जे अ, योगदान सुरू आहे त्यांचं पाणी वाटप आणि खाऊ वाटपाचं, त्याच्यामुळे माणसांना थोडासा दिलासा मिळत आहे. त्यामुळे आम्ही त्यांचे अ, शतशः आभारी आहोत.
क्या बात है.
आणि सगळ्यांना अ, बाबासाहेबांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त अ, हार्दिक अ, शुभेच्छा आणि बाबासाहेबांना विनम्र अभिवादन.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकशे तेहतीस जयंतीनिमित्त अभिवादन करण्यासाठी आलो आहोत. वास्तविक एवढा उन्हाळा पडलेला आहे तरी सुद्धा लोक मोठ्या संख्येने इथं आलेले आहेत आणि अशा वेळेस अं, राजाभाऊ कांबळे जे आपले अं, समाजाचे जे लोकांसाठी काम करणारे समाजसेवक आहेत त्यांनी हे जे खाऊ वाटप पाणी वाटप चाललं आहे त्यामुळे येणाऱ्या भीमसैनिकांना खरंच खूप मोठा दिलासा मिळतोय आणि आणि त्याच्यामुळे खरंच अं, जे आपण म्हणतो की एक प्रकारे त्यांचा पण हातभार या समाजकार्यात लागतोय, त्यामुळे त्यांचे अभिनंदन अभिनंदन धन्यवाद.
काय नाव तुमचं?
मी शेजारी आहे.
अं, कुठून आले? या ठिकाणी जे लाडू वाटप आणि पाणी वाटपाचा कार्यक्रम ठेवला आहे, याबद्दल काय सांगाल?
हे ते माणसाला जे हे वाटप करतात, हे बाकीचे खर्च करण्यापेक्षा हे पाणी आणि लाडू चांगला आहे. लोक लांबून येतात, त्यांची हॉटेलची, राहण्याची, खाण्याची सोय नसते, तर त्यांना तेवढा आधार आहे.
माझं नाव सुनीता कांबळे, मी पुण्यामध्ये राहते.
या या ठिकाणी आपण बघितलं की पाणी आणि लाडू वाटपाचा कार्यक्रम अं, झालेला आहे, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
मला खूप आभार वाटतंय की आज आपण सगळे अ, एकत्र आलो, की बाबासाहेबांमुळेच आलो की सगळ्या समाजातना न्याय मिळाला. आणि माझी खूप परिस्थिती बेकार होती, त्यातून माझा आज मुलगा आर्मीमध्ये गेलेला आहे नोकरीला.
वा वा वा, क्या बात आहे. काय नाव आहे त्याचं?
खूप नितीन कांबळे. अनाथ आश्रममध्ये मी मुलाला शिक्षण दिले.
या ठिकाणी जे नितीन या ठिकाणी जे नितीन कांबळे आहेत, यांचे अं, यांचे सुपुत्र जे आर्मीमध्ये आहेत, देशासाठी लढत आहेत आणि अतिशय खालच्या परिस्थितीतून, अतिशय तळागाळाच्या परिस्थितीतून ते आर्मीमध्ये गेलेले आहेत.
आणि
भाऊ, तुम्हाला सलाम आहे आणि तुम्हाला जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आमच्यासाठी तुम्ही लढताय आणि आ- तुमच्यामुळं आमच्या देशाचं संरक्षण होतंय, आमचं संरक्षण होतंय. तुमची आई या ठिकाणी आलेल्या आहे, खूप चांगलं वाटतं.
आंबेडकर आंबेडकरांमुळं आज मी इथपर्यंत पोचली आणि माझा मुलगा आर्मीमध्ये काम करत आहे. मी अभिमानानं सांगते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी आपण अ, बाबासाहेबांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त एकत्र झालो. त्यांनी जो हा उपक्रम राबवलाय, प्रत्येकाला पाण्याची बॉटल, लाडू, तर ते खूप छान अ, म्हणजे वाटतंय की आपले लोक एकमेकांना एवढी साथ देत आहेत आणि हे सगळं बघून आनंद होतोय. सगळे एकोप्याने इथे सगळ्यांचे चाललेलं आहे. राजू हे माझे भाऊच आहेत, हा माझे बंधू आहेत ते. त्यांनी भरपूर, होय होय होय.
खूप चांगले आहेत, मनाने खूप मोठे आहेत. मी आत्ता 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 त्यांना ओळखतोय, परंतु एवढ्या कमी कालावधीत मला समजलंय की राजा भाऊ नावाचाच राजा आहे.
नाही, त्याचं हा त्याचं कारकिर्दी फार मोठी आहे, माझ्यापेक्षा लहान आहे ऍक्च्युली, पण त्याचं काम खूप मोठं आहे. त्याची मदत करण्याची जी वृत्ती आहे सर्वांना, ते समाजात त्याचं म्हणजे घेण्यासारखं आहे आणि कौतुक करण्यासारखं आहे की आमच्यापेक्षा लहान भाऊ आमचा एवढं छान समाजकार्य करतोय, आम्हाला खूप आनंद आहे.
Thank you, thank you, धन्यवाद. सम्यक क्रांती चॅनल लाईक करा, शेअर करा आणि अ, जास्तीत जास्त अ, हा व्हिडिओ शेअर करा.
बोलू का? जय भीम. मी अ, शिक्षक रावसाहेब शितोळे. हा जो उपक्रम आहे पाणी वाटप आणि लाडू वाटप, हे माझे मेवणेच, माझ्या मिसेसचे भाऊच करतायत, राजाभाऊ कांबळे. अतिशय एक अ, समाजाला आदर्श असा त्यांचा तो उपक्रम आहे. आणि एवढ्या अगदी उन्हातानात येणारे सगळे जे भीम सैनिक आहेत, त्या भीम सैनिकांना अगदी पाणी देण्याचं आणि अल्पोपहार म्हणून लाडू वाटपाचं काम एक मोठं चांगलं काम ते बाबासाहेबांच्या त्या अगदी कर्तृत्वाच्या यांनी करत आहेत. तर मला हा उपक्रम हा अतिशय इतके लोक म्हणजे त्याचा हा लाभ घेत आहेत, इतके भीमसैनिक त्याचा लाभ घेत आहेत. या सर्व लोकांच्याकडून, या भीम सैनिकांच्याकडून बाबासाहेबांना खूप मोठी मानवंदना मिळत आहे आणि अशा वातावरणात, अशा उन्हाच्या वातावरणात त्यांच्याकडून हा चांगला एक स्तुत्य असा कौतुकाचा उपक्रम आहे. जय भीम.
आपल्या खरात पक्षातर्फे हे ठेवले, कसं वाटलं तुम्हाला?
नाही नाही, चांगली तुमची सुविधा आहे, चांगली सोय केली पाण्याची वगैरे,
तर
ऐका ऐका, इकडे या.
मस्त.
जगात भारी
जगात भारी
जयंती,
जयंती,
जगात भारी जयंती आपली पुणे स्टेशनची,
हा
हा भीम जयंती.
भीम जयंती.
चला जय भीम.
काही जयंतीच्या शुभेच्छा द्या.
सर्वांना जय भीम आणि सर्वांना भीम जयंतीच्या शुभेच्छा.
हे सोडा.
हा
आणि या ठिकाणी जो लाडू वाटप केलाय, पाणी वाटप केलंय, त्याबद्दल काय धन्यवाद फक्त.
धन्यवाद.
आशीर्वाद.
आज सगळ्यांना तुम्ही सगळ्यांना ए टू झेड तुम्हाला आपलं पाणी आणि सगळ्या लाडू वापट वाटप करता, हे तुमचे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम.
हा हा लाईनीत या, लाईनीत या मावताई, लाईनीत या. हा
हे
बाबासाहेब, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो,
असो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो.
आणि हे जे बी आपलं तुम्ही करायला लागले हे फक्त आपलं गरीब लोकांसाठी, जे आपलं ज्याला पाण्याची जरूरत आहे, ज्यांना आपलं जे असेल त्यांना तुम्ही आपलं संरक्षण करता आणि
हा हो हो हो
पुणे शहर अध्यक्ष राजाभाऊ कांबळे.
त्याची आपलं धन्यवाद.
राजा भाऊ कांबळेतर्फे आपलं
राजाभाऊ कांबळेंचा, राजाभाऊ कांबळेंचा धन्यवाद.
विजय असो. अजून एकदा
राजा रा राजाभाऊ कांबळेंचा जय भीम.
विजय असो. अजून एकदा,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा धन्यवाद भाऊ.
अजून एकदा.
जय भीम.